Garuda Purana. व्यक्तीच्या मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्या व्यक्तीच्या आत्म्याला यमलोकात नेतात, मात्र तेथे त्या आत्म्याला 24 तास ठेवतात. तेथे त्याला त्यांनी केलेले कर्म दाखवली जातात. त्यानंतर पुन्हा यमदूत त्या आत्म्याला पृथ्वीवर त्यांच्या घरी सोडतात. गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टीचे संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा 4 गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणालाही सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत. या पुराणाचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत. यामध्ये भक्ती, ज्ञान, शांतता, सदाचार, निस्वार्थी कार्याच्या महिमाबरोबरच यज्ञ, दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा इत्यादी शुभ कर्मामध्ये सर्व सामान्यांना प्रवृत्त करण्यासाठी अनेक लौकिक व इतर ऐहिक फलाचे वर्णन केले आहे. याशिवाय आयुर्वेद, नीतिशास्त्र इत्यादी विषयाच्या वर्णनाबरोबरच मृत आत्म्याच्या शेवटच्या क्षणी करावयाच्या कृतीचे तपशीलवार वर्णन केले आहे. प्रबोधनाची चर्चा हा देखील त्यांचा मुख्य विषय आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्या व्यक्तीच्या आत्म्याला यमलोकात नेतात, मात्र तेथे त्या आत्म्याला 24 तास ठेवतात. तेथे त्याला त्यांनी केलेली कर्म दाखवली जातात. त्यानंतर पुन्हा यमदूत त्या आत्म्याला पृथ्वीवर त्यांच्या घरी सोडतात. मग हा आत्मा जिथं त्यानं शरीररूपाने आपलं आयुष्य जगलेलं असतं तेथे आपल्या व्यक्तीमध्ये 13 दिवस राहतो, असं गरुड पुराणात सांगितलं आहे. या 13 दिवसात तो गरुड पुराणाचे पाठ ऐकतो. त्यानंतर पुन्हा यमदूत येऊन त्या आत्म्याला कैद करतात आणि पुन्हा तो आत्मा यमलोकी निघतो. गरुड पुराणानुसार पुन्हा हा आत्मा यमलोकी निघाल्यावर मात्र त्याला स्वर्गलोक, नरकलोक आणि पितृलोक असे 3 लोक फिरवले जातात. धर्म आणि कर्म यांच्या आधारे हा आत्मा त्यापैकी एका लोकात जातो. जर त्या व्यक्तीने सदाचार आणि अध्यात्माच्या शिकवणीवर दिवस काढले असतील तर त्या व्यक्तीला स्वर्ग प्राप्त होतो. जो आपल्या आयुष्यात दुष्कर्म करतो आणि भक्तीपासून दूर राहतो त्याला नरकात स्थान मिळते.
मृत्यूनंतर 13 दिवस जेव्हा तो आत्मा आपल्या घरी असतो तेव्हा त्याचे परिजन गरुड पुराणाचं वाचन करतात. असे मानले जाते की महापुराण पठणामुळे मृत्यू व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर घरातील सदस्यांनाही सत्कर्म करण्याचा धडा मिळतो. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.